नमस्कार मित्रांनो, या Startup च्या दुनियेत यशाला गवसणी घालणाऱ्या आणखी एका उद्योजकाला भेट देण्यासाठी आणि त्यांचा व्यवसाय जाणून घेण्यासाठी आज मी आलोय जळगावमध्ये. येथील एक तरुण उद्योजक म्हणजेच ऋषभ जैन यांनी अमेरिकेत MBAचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असताना त्यांना स्वतःचा काहीतरी शेतीशी निगडीत व्यवसाय करायची इच्छा होती, म्हणून त्यांनी बाजारपेठेचा अभ्यास करून व भविष्यातील मागणी लक्षात घेऊन एलिका ग्रीन या नावाने Murghas बनवण्याचा व्यवसाय सुरू केला. गेले एक वर्ष ते हा व्यवसाय करत असून अनेक दुग्ध व्यावसायिकांना याचा खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होतोय. Murghas बनवण्यासाठी सर्वात आधी स्वतःच्या शेतात तसेच शेतकऱ्यांसोबत कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करून ऑर्गॅनिक पद्धतीनं मका उगवला जातो व 90 दिवसानंतर त्याची हार्वेस्टिंग करून वेगवेगळ्या मशीनच्या सहाय्यानं बेल व बॅग्सच्या स्वरूपात त्याची व्हॅक्यूम पॅकेजिंग केली जाते आणि अशा प्रकारे Murghas तयार करून संपूर्ण महाराष्ट्रात पाठवला जातो. त्यांच्या या कंपनीत 30 पेक्षा जास्त वर्कर्स काम करत असून दिवसाला 25 ते 30 टन एवढं प्रोडक्शन काढलं जातं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कंपनीत एकदम उत्तम दर्जाचा Murghas बनवला जातो व त्यांचे विजन आहे की गुरांच्या पोषणात क्रांती घडवणे आणि दुग्ध व्यवसाय समुदायाला पाठिंबा देणे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.